Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड शहरातील लोहार गल्लीत एका कटलेरी दुकानात आग लागून ऐंशी लाख रुपयांचे नुकसान झाले आहे, अशी माहिती दुकान मालकांनी महाराष्ट्र टुडेचे आमचे जिल्हा प्रतिनिधी भीमराव हैबते यांच्याशी बोलताना सांगितली आहे.
अ, माझं नाव अविनाश बोबडे आहे. अ, माझी दुकान आहे ही लक्ष्मी प्लास्टिक सेंटर. सकाळी साडेआठच्या सुमारास कळालं की आग लागलेली आहे, त्यामुळं आलो आणि नंतर बघून पाहिलं तर काय की सर्वत्र आग लागलेली होती. तरी आता सगळं सामान वगैरे तर जळालेलं आहे. फायर ब्रिगेडची गाडी आली होती, पोलीस पंचनामा झालेला आहे आणि माल सगळा जळून गेला. आता पाहू काय होईल ते.
म्हणजे ते आग कशामुळे लागली सांगा ना.
आग शाॅर्ट सर्किटमुळे झालेली आहे.
किती वाजता लागली आग तुमची?
सकाळी आठच्या सुमारास लागली आग.
तुम्ही कुठे गेले होत्या?
आम्ही घरीच होतो आम्ही घरी होतो. सकाळी आठच्या सुमारास फोन आला की आजूबाजूवाल्यांचा की धूर निघत आहे, तर तात्काळ येऊन पाहिल्यानंतर कळालं की आग लागली म्हणून लगेच जे फायर ब्रिगेडला बोलवलं.
तरी अंदाजे किती सामान किती रुपये?
आता सत्तर ऐंशी लाख रुपयाचा माल होता इमिटेशन ज्वेलरीचा.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.